सरकारचं लक्ष वेधण्यासाठी ही रॅलीचं आयोजन आहे आणि या रॅली आपण पाहत असाल, हजारोच्या संख्येने कार इथं सामील झालेले आहेत. हा आमचा ट्रेलर आहे, हा आमचा ट्रेलर आहे. जर आमची दखल घेतली नाही तर आपण पिक्चर पाहत. मागणी आमची नाही आहे, ही समाज बांधवांची मागणी आहे, भूमिपुत्रांची मागणी आहे. आम्ही काय फक्त नेतृत्व करतो. मी आज उदघाटन होऊ देणार नाही, विमान उडणार नाही, ही शेवटची आमची हे काय बोलतात सरकारला आव्हान आहे. बस. सात दिवस अगोदर नोटिफिकेशन निघत असेल नामांतराचा, ओके. नोटिफिकेशन निघाले नाही तर आम्ही विमानतळावर धडक देणार, लाखोच्या संख्येने देणार. आणि खास करून मी पुन्हा पुन्हा सांगतो की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी याच्यात मध्यस्थी करावी. आज जो मराठा आंदोलनाचा विषय होता, आपल्याला माहित आहे किती जटिल प्रश्न होता, तो प्रश्न मार्गी लावला ना, मग आमचाही प्रश्न मार्गी लावावा अशी माझी मुख्यमंत्र्यांकडे मागणी आहे. आणि लवकरच.